मी प्राध्यापिका वैशाली आपल्या Visha Academy स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुणे ग्रामीण पोलिस भरती पेपर 2017 यातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न स्पष्टीकरणासह सोडवून घेणार आहोत. चला तर पहिला प्रश्न, सर्वाधिक गुरुत्वाकर्षण नियमाचा शोध कोणी लावला? यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहे केपलर, गॅलिलिओ, न्यूटन आणि कोपर्निकस. यातला करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक क म्हणजे न्यूटन. त्यानंतर कुष्ठरोग हा रोग कशामुळे होतो? यासाठी पर्याय दिलेले आहे आदिजीव, विषाणू, जीवाणू आणि यापैकी नाही. यातलं करेक्ट उत्तर आहे जीवाणू, कारण कुष्ठरोग हा रोग जीवाणूमुळे होतो. प्रश्न क्रमांक पुढचा, देवालय या संधीचा विग्रह करा. पर्याय दिलेला आहे देवा अधिक आलय. पर्याय क्रमांक ब दिलेला आहे देव अधिक आलय. क नंबरचा पर्याय दिलेला आहे देवा अधिक आलय. ड नंबरचा पर्याय दिलेला आहे देव अधिक अलय, देव अधिक अलय. यातलं करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो देव अधिक आलय हे आपलं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. पर्याय दिलेले आहे गुलाब, महागाई, सुंदर आणि गोड. यातलं करेक्ट भाववाचक नाम आहे महागाई. 95चा वर्ग वजा 85चा वर्ग. बघा आता आधी आपल्याला 95चा वर्ग करायचा आहे, नंतर 85चा वर्ग करून त्यातून 95चा वर्ग वजा करायचा आहे. बघा 95 चा वर्ग जर केला तर तो येतो 9025. त्यानंतर आपल्याला करायचं आहे 85चा वर्ग. 85चा वर्ग 7225 वजा केलं म्हणजे ते म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं हे करेक्ट आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून 625च्या वर्गमुळाचे वर्गमूळ वजा केले तर खालीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहते? बघा आता विद्यार्थी मित्रांनो, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून बघा आता 1296चं जर वर्गमूळ काढलं तर ते येते विद्यार्थी मित्रांनो 36. त्यानंतर आपल्याला काय म्हटलेलं आहे, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून परत 36चं वर्गमूळ काढायचं आपल्याला, ते येते 6. आता इथपर्यंत तुम्हाला सविस्तर समजलं असेल. त्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे 625च्या वर्गमुळाचे वर्गमूळ. पहिल्यांदा 625चं वर्गमूळ काढा. 625चं वर्गमूळ येते विद्यार्थी मित्रांनो 25.
त्यानंतर आपल्याला काय म्हटलेलं आहे, वर्गमुळाचे वर्गमूळ वजा केले म्हणजे 25चं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे, ते इथे 5. आता या 6 मधून आपल्याला 5 वजा करायचं आहे. 6 मायनस 5 म्हणजे ते इथे 1. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपला पर्याय क्रमांक अ हे आपला करेक्ट उत्तर आहे 1. खालीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहते? तर पर्याय क्रमांक 1 हे आपलं करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या बंधूंना काय म्हणतात? त्यासाठी पर्याय दिलेले आहे अनुज, अग्रज, सहोदर आणि अनुप्रज. तर आपलं करेक्ट उत्तर आहे सहोदर. एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या बंधूंना सहोदर असं म्हटलं जाते. त्यानंतर जिल्हा परिषदेचा सचिव कोण? पहिला पर्याय दिलेला आहे गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी. आपलं करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो उपमुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदेचा सचिव त्याला उपमुख्य कार्यकारी अधिकारी असं म्हटलं जाते. त्यानंतर 45 * 0 * 12. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, 45 गुणिला स्टार म्हणजे त्याचा अर्थ गुणिला. आता 45 गुणिला जर 0 केलं तर ते 0 येते, परत 0 गुणिला 12 जर केलं तर ते 0 येते. म्हणजे आपला करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक ड 0. 6 वाजता पुढचा प्रश्न, 6 वाजता घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा त्यात किती अंशाचा कोन होईल? विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण घड्याळ या टॉपिकवर जे काही प्रश्न पाहिले होते तेव्हा आपण त्यावर सविस्तर असं माहिती अभ्यासली होती. त्यामध्ये आपण बघितलं होतं की जे लगतचे दोन अंक असतात घड्याळमध्ये, त्या लगतच्या दोन अंकामध्ये 30 अंशाचं एवढं अंतर असते. आपण सविस्तर पाहू. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे घड्याळ आहे. आता 6 वाजलेले आहे, याचा अर्थ तास काटा हा 6 वर आहे आणि मिनिट काटा हा 12 वर आहे. म्हणजे अशा पोझिशन मध्ये हे काटे आहे, तास काटा आणि मिनिट काटा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, घड्याळ हे टॉपिक आपण अभ्यासत असताना त्यावर सविस्तर अशी माहिती अभ्यासली होती. त्यामध्ये आपण अभ्यासलं होतं की जे लगतचे दोन अंक आहे त्या लगतच्या दोन अंकामध्ये 30 अंशाचे एवढं अंतर असते, 30 अंश. त्यानंतर हे 30, हे 30, हे 30. जेव्हा घड्याळमध्ये 3 वाजतात किंवा जेव्हा घड्याळमध्ये 9 वाजतात तेव्हा 90 अंशाचा कोन झालेला असतो. मग विद्यार्थी मित्रांनो, हे जे पूर्ण सर्कल आहे किंवा हे जे पूर्ण घड्याळ आहे ते 360 अंशाचं आहे.
आता यावरून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. 6 वाजता घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा हे किती अंशाचा कोन होईल? आता यासाठी आपल्याला कोणते सूत्र वापरण्याची गरज नाही. जर आपल्याला असं म्हटलं की 6 वाजून 10 मिनिटं किंवा 6 वाजून 30 मिनिटं, तर अशा वेळेस आपल्याला सूत्र वापरावं लागते. पण फक्त 6 वाजले किंवा 8 वाजले किंवा 10 वाजले अशा वेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारचं सूत्र वापरण्याची गरज नाही, कारण घड्याळाच्या दोन अंकामध्ये 30 अंश एवढं अंतर असते आणि 6 वाजलेले आहे याचा अर्थ आपल्याला सहज कॅल्क्युलेशन करता येते. बघा, 1 2 3 4 5 आणि 6, 30 गुणिला 6 जर केलं तर ते 180 येते. 180 म्हणजेच याचा अर्थ 6 वाजता घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा हे किती अंशाचा कोन होईल? तर 180 अंशाचा कोन होईल. हे आपलं करेक्ट उत्तर आहे.